तर बघा, व्हिडिओद्वारे मी तुम्हाला असं म्हणलं होतं की जर तुमचं लग्न होऊन तुम्हाला एक किंवा दोन लेकरं बाळा असतील आणि काही कारणामुळं जर तुमचा डिवोर्स झाला असेल तर तुम्ही दुसऱ्या लग्नाचा अजिबातही विचार करू नका. तर त्या व्हिडिओला काही जणांनी असं कमेंट केलेलं आहे की एकट्या बाईचं जीवन कटणं लय मुश्किल असतंय आणि एकट्या बाईला हा समाज सुखाने जीवन जगून देत नाही. पण मी म्हणते, का नाही देणार सुखाने जीवन जगून? जर आपल्यामध्ये तेवढी ताकद असली, आपल्या एक एक लेकरू असो किंवा दोन लेकरं असो, त्यांचं पोट भरण्याचं किंवा आपलं पोट भरण्याची जे आपल्या अंगामध्ये कष्ट करून जगण्याची ताकद असली ना, तर कुणीही काहीही आपलं वाकडं करू शकत नाही. जर कुणी आपल्याला असं बोट दाखवलं ना, तर आपल्या अंगामध्ये तेवढी ताकद पाहिजे, आपल्या अंगामध्ये आपण तेवढं चांगलं पाहिजे की त्याचं बोट तिथल्या तिथं मोडू शकेल. तर व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची या की काही घटना बघा अशा घडलेल्या आहेत ना की खरोखर घडलेल्या आहेत आणि त्या मी माझ्या डोळ्यांनी बघितल्या आहेत. एकच घटना नाही बरं का, अशी अनेक घटना अशा घडून गेलेल्या आहेत, ते स्वतः मी माझ्या डोळ्यांनी बघितले आहेत. तर ते तुम्हाला आज मी व्हिडिओद्वारे सांगणार आहे आणि जे बी काय आता मी सांगणार आहे ना ते खरोखर सांगणार आहे, जे खरं घडलेलं आहे ना, खरी हकीकत जी आहे ना ते सांगणार आहे की मी का म्हणते असं. आणि हे एका दोन ठिकाणीच नाही बरं का मी बघितलं, बऱ्याच जणांचं असं मी ऐकलेलं पण आहे आणि स्वतः डोळ्यांनी बघितलेलं पण आहे. तर बघा, तुम्हाला सांगते मी ती घटना, माझ्या समोरची घटना मी तुम्हाला सांगते. तर बघा, त्या घटनेला जवळजवळ एक सात आठ वर्ष होऊन गेलं असेल, पण अजून पण माझ्या मनामध्ये ती घटना किंवा ते जी परिस्थिती मी बघितली होती ना ती माझ्या मनामध्ये अजून पण कधी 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 इतकी अशी टुचती ना, लय म्हणजे लय टुचती. जर मला कधी कळालं ना की ह्या बाईला एक दोन लेकरं आहेत आणि ह्या बाईनी एका माणसाबरोबर लग्न केलं आणि तो माणूस पण तिला त्रास द्यायला लागलाय, त्या वेळेला मला त्या घटनेचं ध्यान येतं. तर चला, तुमचा जास्त न टाइम घेता ती घटना सांगते मी की काय घडलं होतं ती. तर बघा, झालेलं असं की जिथं आम्ही राहत होतो तिथं एक फॅमिली राहत होती. बरं, फॅमिली अशी होती की जी बाई होती तर त्या बाई त्या बाईला पहिली तीन मुलं होती, म्हणजे पहिल्या नवऱ्याची तीन मुलं होती. आणि ज्या पण वेळेस ती पुण्याला आली होती, म्हणजे एका बाबाच्या त्या माणसाच्या सपोर्टमुळं ती पुण्याला आली होती. म्हणजे त्यांची दोघांची गावालाच म्हणजे ती दोघं पण पाहुण्यातलीच होती, एका मिरीला पहिलीच ओळखत होती, लग्न बिग्न काय नव्हतं. आता एकदा लग्न झाल्यावरती परत काय लग्न असते का तेव्हा, पण ती दोघं पण एका मिरीला ओळखत होती. आता ही ओळख कशी झाली काय झाली हे मला एवढं कन्फर्म माहिती नाही, नंतर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या. बरं, ही ओळखत होती आणि ज्या पण वेळेस त्या माणसाने तिला पुण्याला आणली त्यावेळेस असं डिसिजन घेतलं की बाबा तुला तीन लेकरं आहेत, तर त्यातलं फक्त बारकं किंवा मोठं किंवा मधलं कुठलंही तू एकच लेकरू घेऊन माझ्याबरोबर येऊ शकतेस. मग त्यावेळेलाच ह्या बाईने जरा म्हणजे शहाणं व्हायला पाहिजे होतं ना की बाबा हा माणूस फक्त आपल्याबरोबरच घेणं देणं आहे, आपल्या लेकरांचे ह्याला जबाबदारी जबाबदारी स्वीकारायची नाही. त्यावेळेसच हिने लक्षात घ्यायला पाहिजे होतं. पण म्हणतात ना की हिचं पण ह्याच्यावरती बेफान प्रेम झालं होतं. मग ती पण काय करती, सगळ्यात लहान लेकरू आहे ना ते घेऊन त्याच्याबरोबर पुणं गाठती. बरं पुणं गाठती तर गाठती, आणि ती जी दोन लेकरं आहेत ना ती ती जी आई वडील सांभाळतात, म्हणजे आई जी असती तिची आई आई वडील त्यांच्याकडे सोडून ती थेट ह्याच्याबरोबर पुण्याला येते. बरं हिथं आली ह्याच्याबरोबर तर हिथं तरी हिला सुख येई तेव्हा सगळं घरातलं काम करायचं. घरातलं कोण, तो माणूस तो माणूस आहे ना रिक्षावरती होता, रिक्षावर रिक्षा चालवायचा, त्या माणसाचं करायचं जिथल्या तिथं, बरं आपल्या लेकराचं करायचं. आणि ज्या वेळेस ती काम करत होती ना, म्हणजे पहिलं पण तिचा काही कारणामुळं कशामुळे दिवस झाला असेल हे आपल्याला काही एवढी कल्पना नाही, पहिलं पण तिने इतकं वाईट दिवस काढून लेकरांना चांगले शिक्षण म्हणजे शिक्षण आपल्या लेकरांना चांगले भेटावं म्हणून ती गावाला शेतामध्ये काम करत होती. बरं तिने पण लेकरं तिने इंग्लिश मिडियमला टाकली होती आणि शेतामध्ये काम करून ती त्यांचं सगळं काय बघत होती. बरं ज्या पण वेळेस ते पोरगं पुण्याला ज्या वेळेस ह्या बा बाबाच्या नादाला लागून ती पुण्याला आली तर त्यावेळेस झालं असं की त्या पोराला इंग्लिश कशाची शाळा, त्याला मराठीतून मराठीत टाकलं तिने शाळेला. मराठीत का टाकलं तर पुणे सिटीमध्ये शाळेची फी पण जास्त, आणि कसं असतं ज्या पण वेळेस आपण आपण आपल्या आईवडिलांका असतो ना त्यावेळेस कुठंतरी आपल्या आईवडील आहे ना थोडाफार सपोर्ट करतात आपल्याला, म्हणजे पैसा पाणी किंवा घरात काही आडी अडचण आले तरी आईवडिलांचा मोठा एक आधार असतो. जरी नवरा नसला ना तरी आईवडिलांचा एक लय मोठा आधार असतो. तर तसं काहीतरी तिला असल्यामुळे तिने तिची पोरं इंग्लिश मिडियमला टाकलेली असणारी. बरं झालं असं इकडं आल्यावरती ह्या पोरगं चांगलं टणक म्हणजे कळीत पोरगं होतं. मग इंग्लिश मिडियमला काही दोन चार वर्ष शिकलं असेल, मग त्या डोक्यात ते इंग्लिशच बसलेलं आणि मराठीमध्ये टाकलेलं ते पोराला काय मराठीतलं येईनच अजिबात. आता इंग्लिशची शाळा मराठीच्या शाळेमध्ये जरा फरक असतोय ना. बरं सगळं काय तिला वाटलं होतं की आता आपल्याला म्हणावा असा जोडीदार भेटला या आणि आता आपण चांगलं म्हणजे सगळं काय जिथल्या तिथं करल आणि चांगला सुखाने संसार करल. भले पहिल्या नवऱ्याबरोबर आपला सुखाने संसार नाही झाला, आता ह्या नवऱ्याबरोबर तरी सुखाने संसार होईल. आणि ती जी दोन पोरं आहेत गावाला ती पण आपण पुण्याला घेऊन येऊया आणि चांगलं म्हणजे मजेत माझी पोरं पण राहत्याल, मी पण राहत्याल, मला पण सगळं सुख भेटल, मुलं पण माझी खुश राहत्याल. म्हणजे तिने ह्या धोरणानेच ती आपली पुणे पुणे आली पुण्याला म्हणजे आली होती त्याच्याबरोबर. बरं त्या माणसाने पण तिला काही स्वप्न पण दाखवलं होतं. आणि झालं असं बघा.
की थोड्या दिवसांनी तो माणूस पलाटला. पलाटला म्हणजे असा की ज्या पण वेळेस त्यांनी म्हणजे तिला म्हणला होता की तुला कुठं कामाला नाही काय नाही लावणार, तू फक्त घरातलं करायचं आणि पोरांचं बघायचं, म्हणजे मी आहे ना तुझी पोरं माझी पोरं म्हणूनच सांभाळेल. पण तिला पहिलंच कळायला पाहिलं होतं, ज्या अर्थी तो एकाच पोराला घेऊन ये म्हणतोय तर ह्या तर म्हणता तिने ताक ओळखायला पाहिलं होतं, पण तिने काय ओळखलं नाही. आणि तिथून पुढं बघा इतकी भयंकर तिची अवस्था झाली. मग तिला आहे ना असं करायला लागलं की धड माहेरी पण जाऊ जाऊ शकत नव्हती आणि पुण्यामध्ये पण एकटं जीवन कटणं किती मुश्किल झालं होतं. म्हणजे एकटं जीवन ते कसं काय क कटणार. मग त्या माणसाने तिला इतका त्रास द्यायला लागला, इतका त्रास द्यायला लागला तर भांडणं कशावरून व्हायची त्यांच्या दोघांची, रोज भांडणं. भांडणं कशावरून तर त्या पोरावरून. तो म्हणायचा त्या पोराला तिकडं गावाला सोडव म्हणून. त्याला त्या माणसाला आणि त्या माणसाला पण पहिली बायका पोरं होती, असा पण नाही तो माणूस असा सडासाटा होता म्हणून त्याला पहिली बायका पोरं होती. त्याला तरी काय एवढा चळ म्हणावा बायका पोरं सोडून ह्या बाईच्या नादाला लागायला, काय त्याला तरी चळ म्हणावा एवढा. बरं बरं आणली तर आणली बिचारीला, त्याला नीट तरी सांभाळावी ना, अजिबात नाही. तिला पण थोड्या दिवसांनी इतका मानसिक त्रास, तो रोज त्यांच्या घरात भांडणं, रोज म्हणजे इतकी भांडणं. तर बघा आणि त्या पोरावरून त्या पोराचं जिंदगी इतकी बेकार झालेली म्हणता तर मी आता शब्दसुद्धा सांग सांगू शकत नाही. ते पोरगं आहे ना धड आईला पण काय सांगू शकत नव्हतं. आणि हो बाप म्हणणारा तर सावतर बापच म्हणता येईल ना ह्याला, सावतर बाप हो, ह्याला तर बोलायचं म्हणजे ह्याला तर पप्पा म्हणून म्हणजे त्याला लाज पण वाटायची. ते पोरगं टणक झालेलं, चांगलं मोठं झालेलं. बरं ती आई पण आल्यापासून बशी नव्हती बरं का, ती पण अशी दुन्या भांड्याची कामं करायला लागली आणि दुन्या भांड्याची कामं करायची. पण एकदा बघा माझ्या समोरची ही गोष्ट आहे आणि समोरची म्हणजे सांगायला पण मला कसं तरी वाटतं या. असं झालं बघा, मॅगी आणली होती मॅगी, आणि मॅगी ती इतकी गडबडीने त्या पोराला करून देत होती. मॅगी म्हणजे काय लय सोनं बी नाही बाई तवा खाण्याचं, तर मॅगी इतकी गडबडीने करून देत होती का तर म्हणायची त्यो येईल आणि लय मारल, मला तर मारल ते मारल आणि तुला सुद्धा मारल. म्हणजे ह्याच्यावरनी तुम्ही थोडक्यातच विचार करा की ह्या बाईला किती त्रास होता. बरं मॅगी केली आणि पटक्याने बरं का त्या पोराला मॅगी करून दिली आणि त्याला खायला बसवला. असं दोन तीन घास खायचं त्या पोराने, तसा तो माणूस आला. बरं माणूस आला तर त्या पोरगं इतकं घाबरलेलं म्हणता, मला तर खरंच ते बघून क्षण आहे ना इतकं म्हणजे बेकार वाटलेलं. ते पोरगं इतकं जे घाबरलं, कुठं दडून कुठं दडू, सिंगल रूम कुठं दडवणार ती मॅगी खाण्याची, खाता खाता व ते लेकरू कुठं दडू कुठं दडू असं झालेलं त्याला. बरं त्याने मग काय केलं, बड असं एक बघुलं होतं, त्या बघुल्याखाली खपकेन दडावले रिक्षाचा आवाज आल्यावरती. आणि दडावल्यावरती मग त्याने वळखलं की घरामध्ये त्या मॅगीचा वास येतोय ना, मॅगीचा वास येतोय ते घरामध्ये दु दुराळाचा दिसतंय या त्या सिंगल रूम असल्यामुळं. मग त्याने त्या तो काही साधा बाजी दावता होई, त्यांनी त्याच्यात बघितलं त्या बघुल्याखाली मॅगी. आणि ते पोरगं असं करत होतं, तर त्याला कळालं ही मॅगी खाल्ली. इतकं त्या बाईला मारली की मी नसतानी ह्याला एवढं खायला घालत यास, मी नसतानी ह्याला काय रेडा करायचा का खाऊन खाऊन, ह्यो असाच माझं नाही एवढं चांगलं खायला घातल्यावरती. इतका त्या लेकराला बोलत होता म्हणता तो माणूस. मला असं वाटलं होतं असा मोठा पट्टा काढावा चांगला, नाही तर मोठी काठी काढावी ना, असा त्याला धरून हाणावा, लय म्हणजे लय हाणावा. आणि त्या बाईला, ती बाई कुठं बाहेर गेली होती, तिला लय मारली हो त्याने त्या मॅगीसाठी. आणि त्या पोराला आणि त्यांना जवळजवळ रात्रीचं किती वेळ, म्हणजे मी तर म्हणते किती वेळ त्यांना रात्रीचं बाहेर का काढलं होतं फक्त मॅगी खाल्ली म्हणून. अजून पण लय ग लय बघा अशा घटना मी समोरून बघितलेल्या आहेत, त्यामुळं तुम्हाला म्हणते ज्या मी बघितलेल्या आहेत तर आहे ना, म्हणून म्हणूनसाठी मी म्हणलं बरं का, माझा काय हा उद्देश नव्हता कुणाला कुणाचं मन दुखवण्याचा. आणि ज्या बी घटना ह्या खरोखर घडलेल्या आहेत, खरोखर घडत्यात. आपण एक जातोय कुठलं पण डिसिजन, पण जो जन्म दिलेला बाप असतोय ना, भला तो बेवडा असू द्या, त्याला आपल्या लेकराची माया येणार म्हणजे येणार, कसला असू द्या तो बाप, बाप हा बापच असतोय. बापाची जागा जगामध्ये कुणीही घेऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटद्वारे मला सांगा. बाय बाय सगळ्यांना. कोणतरी आलंय, आवाज येतो लगेच.